मला असं वाटतं का आखरी चर्चा करणारं कोणतरी पाहिजे आणि एक आंदोलक म्हणून चर्चा करून दोन्ही इकडे कसं व्यवस्थित आखरी माझं असं मत आहे का आंदोलन पूर्वीच जर यश भेटत असेल तर ते चांगलंच आहे ना, तर तसा प्रयत्न करू. 20 तारखेचं आंदोलन एका बाजूनं कसं काय करायची, कशी सुरुवात होईल तो एक भाग, आणि दुसरा असा आहे का त्यापूर्वी कसं आहे, आंदोलन सुरू व्हायच्या अगोदर अधिक प्रेशरमध्ये सरकार आहेच, दबावामध्ये आहे. या दबावामध्ये अधिक कसं चांगलं करून घेता येईल ते पाहिलं पाहिजे.
सरकारचा निरोप पण घेऊन आलात ना?
दोन्ही गोष्टी, आखरी मी आंदोलकही आहे आणि सरकारमध्ये आहे,
मध्यस्थांची भूमिका तुम्ही आज बजावण्यासाठी प्रामुख्यानं आलात, हे मात्र
दोन्ही गोष्टी आहे. कार्यकर्ता म्हणून आहे, 20 तारखेला मलाही आंदोलनात यावंच लागणार आहे आणि त्यापूर्वी जर चांगलं घडत असेल तर ते सोन्याहून पिवळं.
20 तारीख जवळ येत असल्यामुळं सरकार पातळीवर कुठपर्यंत काम आले हा प्रश्न मनोज जरांगेंना आहे किंवा महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आहे.
म्हणजे
म्हणजे सरकार पातळीवर ज्या कुणबीबाबतच्या नोंदी असतील किंवा मनोज जरांगे पाटलांनी सरसकटचा मुद्दा, सोयऱ्यांचा मुद्दा, या सगळ्या मुद्द्यांवर.
काय झालं आता एक नवीन अधिसूचना आता 15-16ला अधिक येणार, त्याच्यामध्ये बरेच गोष्टी ज्या पहिल्या अधिसूचनेमध्ये नव्हत्या त्या 5-6 अधिसूचना तिथं टाकल्या गेल्या. आता आपण असं म्हटलं का तिकडे त्र्यंबकेश्वरमधल्या काही नोंदी असेल तर त्याही आपण गोळा केल्या पाहिजे, राक्षस भवनमधल्या गोळा केल्या पाहिजे. आणि मी त्या दिवशी जेव्हा मिटिंगला होतो CM साहेबाच्या आणि सगळे डेप्टी CM वगैरे होते, तर तेव्हा एक मधात काहीतरी साथ आली होती आणि तेव्हा काही लसीकरण झालं होतं, तेव्हाच्या पण नोंदी आहे त्या 56च्या आतल्या आहे. आता जेवढ्या जेवढ्या नोंदी आपण म्हणतोय की जरांगे साहेबांनी जे सांगितलं होतं किंवा समाजाचं असं मत होतं का ह्या सगळ्या नोंदी आपण घेतल्या पाहिजे, तर त्या सगळ्या घेण्याचे आता आपण प्रयत्न करतोय. जमलंच तर या 18 ते 19च्या दरम्यान ते अधिसूचना निघाल्या तर त्या सगळ्या नोंदी आपण गृहीत धरूनही समोर जाता येईल.
पण आता तुम्ही आत्ता सांगितलं की आज किंवा उद्या जे नवीन अध्यादेश निघणार आहे त्यावर हे आंदोलन अवलंबून असू शकतं, कारण तुम्ही दोन्ही अर्थानं आंदोलक पण आहात.
बरोबर आहे. कसं आहे आखरी का अधिसूचना आपण जर केले तर पहिले काय होतंय, कुठले पुरावे पकडायचे, कुठले पुरावे आपण ग्राह्य धरावे का नाही धरावे. आपल्या मनाचा अर्थ असा आहे का दप्तरी, सरकारी दप्तरी भेटत नसेल तर इतर कुठे दप्तरी आहे का, अखरी कुंभी असणं हा महत्त्वाचा आहे आणि त्याला पुरावा असणं महत्त्वाचं आहे. तर त्या अनुषंगानं आपण अधिक त्याला व्याप्ती वाढवलेली आहे, सरकारनं ते व्याप्ती वाढवली. आता हैदराबादमध्ये मधात निवडणुका होत्या त्याच्यामुळे जाता आलं नाही, तिथं टीम वाढवली आणि तिथं लाखो कागदपत्र तिथं आहे, तर त्याच्यातल्या त्या मोडीमध्ये असल्यामुळे ते समजत नाही, तर ते पण अभ्यासक तिथं तशा पद्धतीने नेमलेले आहे, त्याचंही काम मोठ्या प्रमाणात वाढवलं आहे. या 2-3 गोष्टीवर मोठ्या प्रमाणात सरकारनं काम केलं, पण तरीसुद्धा कुणबी असून सुद्धा प्रमाणपत्र भेटत नाही, तर त्याच्यासाठी सगळे सोयरे म्हणजे त्याच्या जवळचे नातेवाईकाला कसं प्रमाणपत्र देता येईल हा प्रयत्न, म्हणजे त्याची एक व्याख्या जर व्यवस्थित झाली तर ते होईल.
नाही, एक प्रश्न तो आहे की तुम्ही मध्यस्थ आणि आंदोलक ही दोन्ही भूमिका आहेत. आता 20 तारखेचं हे होणार आंदोलन, आंदोलन पुढं जाईल का सरकारला ते आंदोलन थांबवण्यामध्ये आणि यांना यश मिळण्यामध्ये यश मिळेल का?
म्हणजे यश मिळालंच पाहिजे. एवढं मोठं आंदोलन जर होते तर यश तर भेटलंच पाहिजे.
तुमच्याकडून आज पडणारं त्याच दृष्टीनं सकारात्मक पाऊल मानायचं?
मला असं वाटतं का आखरी चर्चा करणारं कोणतरी पाहिजे आणि एक आंदोलक म्हणून चर्चा करून दोन्ही इकडे कसं व्यवस्थित आखरी माझं असं मत आहे का आंदोलन पूर्वीच जर यश भेटत असेल तर ते चांगलंच आहे ना, तर तसा प्रयत्न करू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.